नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी आता काशेगावमध्ये आहे. माझ्यासमोर सोनटक्के सर आहे. तुमचं नाव सांगा, नाव आणि गाव.
माझं नाव श्रीकांत पंडा सोनटक्के, काशीगाव.
ओके, बरं. DNMचे तुम्ही आपले हे प्रोडक्ट्स वापरताय, लाईफ ज्यूस आणि DNB, बरोबर? त्याचा काय फायदा तुम्हाला झाला?
गेले मी 6 महिन्यापासून वापरतो, 4 ते 6 महिन्यापासून. तर यानं काय आहे की पोटाची जी तक्रार होती ती एक थांबलेली आहे. पोट खराब व्हायचं आणि शरीरात जरा ताजगी तिजगी येते, व्यवस्थित वाटतं, चांगलं आहे.
ओके, म्हणजे फ्रेश वाटते.
फ्रेश वाटतं.
ओके, हे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी विकनेस राहायचा?
त्रास होता, पोटाचा त्रास आहे.
पोटाची तक्रार होती.
पोटाच्यामुळे कणकणी वगैरे याची ती सगळे थांबले.
बरं बरं
आणि फ्रेश वाटतं, चांगलं आहे.
येस, प्रोडक्ट आवडल्यामुळं तुम्ही आपल्या कंपनीची स्टॉक पॉईंट घेतला ना काशेगावमध्ये, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आणि इथल्या स्थानिक माणसांचा फायदा झाला. लोकांनी कराडला यायला लागत होतं ते थांबले. इथल्या इथे सर्वांना सुविधा झाली. त्याचबरोबर मला सुद्धा आर्थिक खूप फायदा व्हायला लागला. जनतेची पण सेवा झाली आणि माणसांनी पण वेळ आणि पैसा वाचला. इकडे जाण्याचा येण्याचा खर्च वाचला, इथं पैसे त्यासनी मिळायला लागले, त्यांचा पण वेळ वाचला.
ओके, म्हणजे DNMचे प्रोडक्ट वापरून आणि DNM बरोबर राहून समाधानी आहात तुम्ही?
बिलकुल समाधानी आहे, म्हणून तरी फ्रँचाईज घेतली.
<laughs> चालेल चालेल, धन्यवाद.
Okay sir.